इकडले वस्तू तिकडं, तिकडले वस्तू इकडं. आता हे बघा, आमच्या घरासभोवतालचं असं छान मस्त सुंदर असं वातावरण आहे. आमच्या एक बकरी मोडली होती आमची, त्या कोणती बकरी, हे आमची बकरी हो, ही आमची बकरी मोडली होती. तिला चारा पाणी घरीच कमी करतो. हे बघा, एवढा गचाटा पकडून आहे बकरीमुळं. शांत सुंदर असं मस्त निसर्ग सौंदर्ययुक्त संध्याकाळचं रात्रीचं आमचं वातावरण आहे. नमस्कार मित्रांनो, कसं काय चाललं आपलं? आमचं अगदी ठीक चाललं आहे, तुमचं सुद्धा ठीक चाललं असेल अशी आम्ही अपेक्षा बाळगतो. मित्रांनो, आत्ताच माझं जेवण झालं आहे आणि हे बघा, स्वयंपाकाची तयारी पुन्हा चालू आहे. म्हणजे मी आणि बापूंनी ते अन्न खाऊन टाकलं, भरपूर खाल्लं, आज जेवण झालं. म्हणजे कसं आहे मित्रांनो, आज मी वावरामध्ये काम करण्यासाठी गेलो होतो. आज मी तुरी मोडल्या होत्या, तुरी मोडणं झाल्यावर पुन्हा मी सोबती मी काय केलं, शेंगासुद्धा तोडल्या. हे बघा शेंगा, तर हा व्हिडिओसुद्धा मी काढलेला आहे. बघा, थैल्यामध्ये शेंगा भरून आहे, तर काही वस्तू त्याच्यावर ठेवून आहे, खाली शेंगा भरून आहे. तो व्हिडिओसुद्धा मी काढला आहे या चॅनलवर, त्यासाठी तो व्हिडिओ तुम्हाला दिसेलच. आता हे बघा मित्रांनो, स्वयंपाक करता करता हे आता हे असं सभोवताली. आता हे बघा, हे भाजीसुद्धा आमची मस्त. आता फोन टोंग टोंग वाजायला लागला. आता कसं आहे मित्रांनो, आता आमची परिस्थिती तशी आहे, थोडीशा जगेत आम्हाला जीवन जगायला लागते. त्यामुळे हे असं सभोवताली तुम्हाला दिसत असेल, त्याबद्दल तुम्ही काही नाराज होऊ नका, कारण तर आमचं खेड्यातलं जीवनच तसं आहे. ते एकाच खोलीमध्ये गुजराण करावे लागते. तशी मी एक खोली बांधली आहे, पण त्या खोलीमध्ये कापूस भरून आहे. त्या खोलीमध्ये अशी झाली ती कंडिशन, आमच्या अंगाला खाज यायला लागली ती, म्हणजे खाज का नाही आली ती कापसामुळं. शेवटचा जो कापूस असतो तो कापूस असतो खराब, त्यानं अंगाला भलती खाज ये, ते किटकुरं अंगावर चढले होते. त्यामुळे 4-5 दिवस व्यवस्थित काही झोपच लागे नाही. 15 वेळा 1000 वेळा चेवायच जाय, हे काय खरं नाही. म्हटलं इकडं आम्ही हे आणली बाज असं बघा. आता हे ज्याचं झोपणं चालू आहे आता आमचं. आता कसं आहे मित्रांनो, थोडीशा जागेवर आम्हाला तशी गुजराण करावं लागते. इकडले वस्तू तिकडं, तिकडले वस्तू इकडं, धक्कू धुकं करू करू हे आम्हाला गुजराण करावं लागते. उपाय नाही, आता काय करते सांगा. आता आता गरिबाचं जीवन तसं असते आता, म्हणून ह्याचं एवढे सामान असे सभोवताली ठेवावंच लागते, आता उपाय नाही. आता हे 1.5 वर्षापासून TV सुद्धा बिघडून आहे, तुम्हाला अनेक व्हिडिओमध्ये दिसली असेलच. माझ्या 1.5 वर्षापासून अनेक व्हिडिओमध्ये माझं uttam mohitkar vlog नावाचं चॅनल आहे, त्या चॅनलवर मी या टीव्हीचे सर्व व्हिडिओ दाखवलेले आहे. तर एवढे दिवस झाले माझ्या त्या टीव्हीले खराब होऊन आहे. म्हणजे मित्रांनो, हे चॅनल मी काढत नव्हतो, कारण काहून काढलं माहीत आहे का, माझं ते चॅनलला गावातले लोकांना माहीत झालं तर नाव. तर कोणता सणावाराचा व्हिडिओ काढला तर लोक आहे ना, मी कुठं आलो मी कुठं आलो ते पाहासाठीच फक्त व्हिडिओ क्लिक करे. मग बाकीच्या व्हिडिओ त्याला काही देणं घेणं अजिबात नव्हतं. त्यामुळे ते चॅनल माझं झालं तर खराब. तर खराब झाल्यामुळे आहे ना मी हे नवीन चॅनल काढलं. मी हे आत्ता चालू आहे आमचं कुटुंब vlogs नावाचं. हे चॅनल लई लोकांना माहीत नाही, आमच्या गावातल्या लोकांना माहीत नाही, पण ते आत्ता ते झालंच आता माहीत. पण तोपर्यंत माझं हे चॅनल लई पुढे गेलं आहे. तर लई चॅनल पुढे गेलं तर सहसा चॅनल खराब होत नाही, तरी पण होतेच खराब. आता माहीत झालं तर पुन्हा हे थोडंसं झालं खराब हे, पण जाऊ दे म्हणलं. आता त्यासुद्धा चॅनलवर मी आता व्हिडिओ टाकण्याचं चालू केलं आणि याच्यावरसुद्धा व्हिडिओ टाकण्याचं चालू केलं. त्या चॅनलवर मी उल्लेख करत गेलो या चॅनलचा. असं आता सध्या आता मग आपलं चालू आहे. जेवण झालं भरपूर, त्यामुळे असे ढेकरा येणं चालू झाला आहे. म्हणून म्हणतो तुम्ही आमचे व्हिडिओ पाहत राहा, फुल पाहत राहा, संपूर्ण व्हिडिओ पाहत राहा. म्हणजे मित्रांनो आमचे व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोचते. आता तुम्हाला माहीतच आहे आमची कशी कंडिशन आहे. तर कानाच्या गोष्टीमुळे मी खूप त्रासलो होतो आजपर्यंत. आता सध्या कान दुखत नाही आहे, कान वातगीत नाही आहे आणि डोळेसुद्धा आमचे माझे चांगले झाले आहे. त्या कानामुळे खराब झाले ते तुम्हाला माहीतच आहे. मागच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवलंच आहे. तुम्ही जुने असाल तर तुम्हाला ही गोष्ट माहीत आहे, नवीन असाल तर ही गोष्ट तुम्हाला माहीत नाही. तर दोन्ही व्हिडिओ तुम्ही पाहिले तर नक्कीच तुम्हाला या गोष्टीबद्दल समजेल. 5-6 महिन्यापासून माझा कान वाहत होता, ते जाऊ दे, आता मी इथं काही सांगत नाही. तुम्हाला वाटत असेल तर तुम्ही त्या व्हिडिओमध्ये जाऊन पाहू शकता. असं आता घटना घडत आहे आता आमच्या जीवनामध्ये. आता स्वयंपाक झाला झाला का एक गोष्ट मी ना तुम्हाला सांगायची झाली मित्रांनो. आता कसं आहे, आता आम्ही ठरवलं होतं का शेवट आता ह्या हंगामाला सरत तुरीचा, म्हणून मी सुमित्रा म्हणे सांगायला लागली मला का शेंगा तोडा म्हणे. आता म्हणजे दुपारून मी सकाळी तुरी मोडल्या, दुपारून शेंगा तोडल्या. काहून तर शेंगा संपल्यानंतर मग आम्हाला वर्षभर काही शेंगा भेटणार नाही. शेतकऱ्याच्या जीवनामध्ये असा एक हंगाम असतो का वर्षातून एकदा येते. तो हंगाम चुकला का मग शेंगा भेटत नाही. ओल्या तुरीच्या वाढल्या शेंगा भेटते, वाढले दाणे भेटते, पण कोणते कोण्या कामाचे ओल्या दाण्याची चव वाढल्या दाण्याला येत नाही. शेंगा उकडून खाण्याची मजा औरच असते. आणि तुरीच्या शेंगा, ओल्या शेंगाचे आरण, ओल्या शेंगाची वेगवेगळ्या भाज्या करता येते तुरीच्या सोड्याच्या. तर असे व्हिडिओसुद्धा आम्ही या चॅनलवर टाकले आहे. पाहिले नसेल तर तुम्ही अवश्य जाऊन पहा आणि पुढेसुद्धा येणार आहे. आणि मित्रांनो सोडा भाताचा व्हिडिओसुद्धा मी परवाच काढला होता. आता हा व्हिडिओ पुढे होते का तो व्हिडिओ पुढे होते मला माहीत नाही, पण पाहिला नसेल तर तुम्ही चॅनलवर जाऊन पाहू शकता. एव्हाना हा व्हिडिओ आला असेल चॅनलवर जाऊन पाहू शकता.
आला असेल चॅनलवर जाऊन पाहू शकता. सॉरी, मध्येच फोन आला.
आता मला लोक फोनसुद्धा लावायला. गोष्ट अशी झाली मित्रांनो, फोन काटला मी आत्ता. तर म्हणजे आत्ता तिकडे जायचं आहे कापूस तोडवाले, भावाचा कापूस तोडायला जायचं आत्ता मुले. तर रातचे 11-12 वाजेपर्यंत कापूस तोडवणं होते. तर आता हे व्हिडिओ काढणं झालं का मी म्हणून मी पटकन जेवलो. तर आता भावानं फोन त्यासाठी लावला का कापूस तोडवायला ये बा. तर त्याचा कापूस मी आता फोन काटला, त्याला वाटलं असेल या भावानं का फोन काटला का भानगड आहे का असं त्याला आता वाटलं असेल. आता त्याला मी जाऊन डायरेक्ट हे गोष्ट सांगतो आता मी का अशा कारणामुळे मी फोन काटला म्हणतो. तसे अशी आता आमची कंडिशन आहे आता मित्रांनो. आता मी तिकडे जातो आता मी. तर मित्रांनो तुम्हाला माझं एवढंच सांगणं आहे का आमचे तुम्ही व्हिडिओ पाहत राहा, व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा, व्हिडिओ चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा आमचे व्हिडिओ पाहण्यासाठी मित्रांनो. तर हे आता तुम्ही एक चांगलं मोलाचं काम करा. हा छोटासा व्हिडिओ झाला पण त्याच्या फोन मनामध्ये येत आहे त्याचे फोन. मित्रांनो भाऊ 15 वेळे फोन लावताय. आता मी पटपट मी आता हा व्हिडिओ काढत आहो, चाललो आता मी आता भावाकडे. आता हे बघा आमच्या घरासभोवतालचं असं छान मस्त सुंदर असं वातावरण आहे. आमच्या एक बकरी मोडली होती आमची, त्या कोणती बकरी, हे आमची बकरी हो, ही आमची बकरी मोडली होती. तिला चारा पाणी घरीच कमी करतो. हे बघा एवढा गचडा पकडून आहे बकरीमुळं. आणि बाकीच्या बकरी आमच्या बाहेरच आहे. शांत सुंदर असं मस्त निसर्ग सौंदर्ययुक्त संध्याकाळचं रात्रीचं आमचं वातावरण आहे. आता आमचं रात्रीचं जेवण झालं. आता मी जातो आता पटकन, आता चप्पल घालतो, जातो आता कापूस तोडवाले. तर मित्रांनो असेच आमचे व्हिडिओ पाहण्यासाठी लाईक करा, कमेंट करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. नवीन सूचना मिळण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करून ठेवल्यानंतर ऑल नोटिफिकेशन क्लिक करून ठेवा. जातो आता मी तिकडल्या घरी. असं दिसते सभोवतालचं वातावरण. पाहत राहा आमचे व्हिडिओ मित्रांनो. जातो आता मी. काय बाबू आता हे का जातो आता.
हो, ते लावून द्यायला लागेल.
हे झपटं आता लावून दे पटकन. ते म्हणत असन कारण का आला नाही म्हणत असन. आपल्या व्हिडिओमध्ये रिकामा झाला डिस्टर्ब. चला मित्रांनो जातो आता मी. धन्यवाद व्हिडिओ पाहिल्याबद्दल.